खरंतर महाराष्ट्रात एक मुलाखत पुन्हा गाजती आहे महेश मांजरेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुलाखत घेतली त्या मुलाखतीचा प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही दोघांनी बंधूंनी एकत्र यावं का असं तुम्हाला वाटतं का त्यावर वा राज ठाकरेंनी जे उत्तर दिलं की महाराष्ट्र आमच्यापेक्षा खूप मोठा आहे एकत्र आलं तर आनंदच होईल जो वाद झाला होता तो किरकोळ होता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गेल्यात आता हितासाठी नाजी तयारी आहे पण त्यांची तयारी आहे का राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन होती आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ॲक्च्युली काटा आला आहे की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमची आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत आणि दोघंही म्हणजे उद्धवजी आणि हे दोघंही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहे आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच राहील उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्यात ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं कोणासोबत बसावं कोणाच्या पंक्तीला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार असं दोघांच्याही असे दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलवर ऐकलेले नाहीत त्यांचे स्पोक्स पर्सन्स बोलत आहेत त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं नाही उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलंय असं की मी राज ठाकरे म्हणत असतील किरकोळ आहे ते जर विसरा तर विसरायला तयार उद्धव ठाकरेंनी भाषण केलं तशी त्यांची प्रतिक्रिया पुढे आली हो मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलं आहे त्याचं मी मनापासून स्वागत याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं पण ठाकरे एकत्र येत असतील तर तसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का याबद्दल तुम्हाला काय वाटतं पांडुरंगाची इच्छा ताई तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे मात्र नितेश राणे म्हणतात की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येतात मी माझं बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी आणि मी अनेक वेळा म्हणलेले की रिश्ते जोडणे केली ताकद लागते आहे तोडणे केली नाही त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्त्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहतील त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल कोणीही असेल तर त्याचं मी स्वागतच करेन प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्हीकडून जर पहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टी मध्ये निगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतूनही लोक करत असतात ते एकत्र यावेत याचा अर्थ राज ठाकरे मवियासोबत यावे असा घ्यायचा का अर्थात ठप्पेत अति फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता बुलेट ट्रेनमध्ये कशाला बसलाय हा मोमेंट तर एन्जॉय करा दोघं एकत्र यायचा पुढे पुढे बघू घाई काय दोन भाऊ येत आहेत आज ते साजरा करा उद्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळू हळूहळू एकत्र येतात एकत्र यायला काय हरकत नाही नाही माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणं आहे पहिल्यात पहिलं ट्विट या न्यू एज्युकेशन पॉलिसीवर महाराष्ट्रात मी केलं हा फक्त भाषेचा विषय नाही आहे हा भाषेचा विषय आहे इतिहासाचाही विषय आहे करिक्युलमचाही इशा विषय आहे म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार सी बी एसई बोर्डचा माझा विरोध नाही पण हे ऑप्शन्स दिले पाहिजेत एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का तशी परिस्थिती नाही तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित भाषा इतिहास सायन्स हे शिकवायचं आहे ते शिकवतानाच एस एस सी बोर्डातही अडचणी आहेत तुम्ही एक मोठा शिफ्ट एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होतं इतिहास हा बदलणार आहे भाषेमध्ये बदल होणार आहेत कुठल्याही भाषेचा विरोध आमचं म्हणणे शंभर भाषा शिकायच्या शंभर शिका आमचं स्वागतच आहे पण लादू नका कुठलीही गोष्ट पालकांना ठरवू दे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकावी त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा जरूर शिकवा तुमची मुलं आहेत तुमचा अधिकार आहे मी त्याचं मनापासून स्वागत करते कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच कळत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे कारण का सरकार काही हालचालच करत नव्हतं काही लोक तर फार क्लीन चिटपर्यंत पोहोचले होते हे अतिशय दुर्दैवी एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली आहे आणि ह्या हत्येला इतकं हलक्याने आपण घ्यावं अहो ती कुणाची तरी लेख आहे ती कुणाची तरी बहीण आहे कुणाची तरी सून आहे ती नणंद आहे वहिनी आहे है है का है सरकार। है। नहीं हो चाल मणूस की रही आता समाजा उत्तर सरकार एका वरिष्ठ मंत्री वेगळं मला माला बोलायची गरज वाटत ठाकरेंबद्दलचा बदल फक्त हिंदी आज राजजी और उद्धव जी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई है उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ और आज सिर्फ एक कमी रहेगी आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते मीना ताई और साहब आज होते तो उन दोनों को बहुत अच्छा लगता